हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope मस्त आणि मजेत असाल. तुम्ही जर 12वी बोर्डाची परीक्षा देत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये गाव गाड्या वाड्या वस्ती तांड्यावर अगदी शाळा महाविद्यालयांची निर्मिती गेल्या काही दिवसात निर्माण झालेली आहे आणि अशा वेळेस विद्यार्थ्यांकडनं पास करून घेण्याच्या हमीवर त्यांचे प्रवेश त्या ठिकाणी करून घेतले जातात. या गोष्टीला कुठेतरी आळा बसला जावा, शिक्षणाची जी काही उंची आहे, है ना, परीक्षेची उंची आहे ती सगळी वाढली जावी आणि जी काही ढासळती गुणवत्ता आहे त्याला कुठेतरी निर्बंध घातला जावा. या सगळ्या गोष्टींचा विचार करून, या सगळ्या गोष्टींना लक्षात घेऊन सरकारनं आणि आपल्या शिक्षण खात्यानं, आपल्या बोर्डानं काही निर्णय घेतलेले आहेत. त्यापैकी काही धक्कादायक निर्णय या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातला सगळ्यात पहिला निर्णय, जे काही आपले परीक्षा आहे ना केंद्रावर जे काही इन्व्हिजिलेटर असतात, आपले जे काही शिक्षक असतात, या शिक्षकांना आपल्या होम सेंटरवर अर्थात ते ज्या ठिकाणी कार्यरत आहेत अशाच ठिकाणी इन्व्हिजिलेशन करता येणार नाही. यामध्ये सगळे शिक्षकांची सरमिसळ करून त्या शिक्षकांना दुसऱ्या केंद्रावर पाठवण्याचा महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी सरकारनं आणि बोर्डाने या ठिकाणी घेतलेला आहे. दुसरी महत्त्वाची या ठिकाणी सूचना, महत्त्वाचा निर्णय सांगितलेला आहे सरकारनं, तो म्हणजे ज्या परीक्षा केंद्रावर CCTV नाही, ज्या वर्गात CCTV नाहीत अशा ठिकाणी परीक्षा घेण्याची मान्यता रद्द करण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी परीक्षा देणार आहात त्या ठिकाणी CCTV हा असलाच पाहिजे आणि CCTV असणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. या निर्णयाअंतर्गत जर आपण विचार केला तर तुमच्यावर इन्व्हिजिलेटरची नजर असो नसो, मात्र CCTVची नजर असणार आहे आणि 30 दिवसांपर्यंत हा डाटा राखून ठेवण्याचे निर्णय सुद्धा सरकारनं परीक्षा केंद्रांना दिलेले आहेत. यामुळे आपल्याला लक्षात ठेवायचंय. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या ठिकाणी वॉल कंपाऊंड असणार नाही अशा ठिकाणी सुद्धा त्या परीक्षा केंद्राची मान्यता रद्द करण्याचं काम सरकार करणार आहे. तुम्ही ज्या ठिकाणी परीक्षा देणार आहात त्या ठिकाणी वॉल कंपाऊंड सुद्धा असणार आहे, म्हणजे कोणीही काका मामा आहे ना आपल्याला त्या ठिकाणी कॉपी प्रोव्हाइड करणार नाही. आणि म्हणून हे सगळं जे काही करायचं आहे ते फक्त आणि फक्त 100% कॉपीमुक्त वातावरणामध्ये परीक्षा पार पडण्यासाठीचा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणून या ठिकाणी आपल्याला घाबरायची गरज नाही, कारण पुढच्या है ना आपल्या ज्या काही चॅनलवर Unacademy सुरू केलेली आहे पूर्ण वन शॉर्ट सिरीज, ज्याच्या माध्यमातून पूर्ण सगळ्या टॉपिक्सवर डिटेल्समध्ये एक्सप्लेनेशन तुम्हाला या ठिकाणी वन शॉट सिरीजमध्ये भेटणार आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यापूर्वी तुमचं नेमकं परीक्षा केंद्र कोणतं असू शकतंय, तुमचं प्रेडिक्शन किती खरं ठरतंय आणि तुमच्या शाळेचं नाव काय आहे, नेमकं तुम्ही कुठून आहात हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि त्याचबरोबर तुमचे जर 10वी 12वीचे काही मित्र असतील तर त्या मित्रांना हा व्हिडिओ सेंड करायला विसरू नका. भेटूयात.